रमाई खूप मुली सांगतात, पण धाडसी रमाईचा इतिहास सांगणारी जी महाराष्ट्रातली सगळ्यांची लाडकी लेक Priyanka Ubale, मला खूप प्रेम देत आहात तुम्ही. आणि फक्त धाडसी रमाईचं नाही, तर तुम्ही जेव्हा स्टेजच्या समोर बसलेला असतात, तर मी माझ्या नाटकाच्या माध्यमातून तुम्हाला ह्यासुद्धा गोष्टीची जाणीव देते करून की तुम्ही समोर बसलात तर ॲक्च्युली तुम्हाला वाटलंच पाहिजे की मी राजगृहामध्येच आहे, तुम्हाला वाटलंच पाहिजे की मी डबकचाळीमध्ये आहे. अशा सगळ्या गोष्टी चा वापर करून आम्ही खूप छान असं नाटक डिझाईन केलेलं आहे. सो हे आमच्या नाटकाचा फ्लॅट आहे आणि इकडे आमच्या नाटकाचं बरंच काम चालू आहे. माझ्या घरातली ही स्टोर रूम आहे आणि इथे सगळेजण आपापल्या कामामध्ये आहेत. आज आम्ही निघणार आहोत महाराष्ट्र दौऱ्यासाठी. 5 तारखेला सातारा फलटणमध्ये येत आहोत. 7 तारखेला आम्ही येत आहोत साकीनाका अंधेरी येथे. 8 तारखेला श्रीरामपूरला, 9 तारखेला आम्ही येत आहोत आपल्या भुसावळ जिल्ह्यामध्ये. ह्या सगळ्या प्रवासामध्ये मला खूप छान वाटतंय की आपण सगळेजण माझ्या कार्याची दखल घेत आहात आणि कार्यक्रम आम्हाला सादर करण्याची संधी देत आहात. निश्चितच आम्ही सुद्धा सर्व जिल्ह्यातील रसिक प्रेक्षकांना धाडसी रमाईचा इतिहास सांगण्यासाठी जो प्रयत्न करत आहोत तो पूर्ण होईल आणि हाऊसफुल असे सगळे शो जाणार आहेत. तुमच्या शुभेच्छा, कौतुकाची थाप आणि प्रेम असंच असू द्या. जय भीम, नमो बुद्धाय. सप्रेम जय भीम. मी Priyanka Ubale. Shrirampur येथील दत्तनगरमध्ये 8 फेब्रुवारीला संध्याकाळी ठीक 7 वाजता धाडसी रमाईचा इतिहास सांगणारं मी रमाई हे एक पात्री नाटक आयोजित केलं आहे. खरं म्हणजे भारतातलं सगळ्यात पहिलं हे एक पात्री नाटक आहे. यातून तुम्हाला रमाईचा इतिहास बऱ्यापैकी माहीत होणार आहे. धाडसी रमाईचा इतिहास काय होता हे या नाटकात तुम्ही पाहणार आहात. आणि आम्हाला या कार्यक्रमासाठी ज्यांनी बोलवलं आहे, ज्यांनी आमंत्रण दिलेलं आहे, ते संविधान ग्रुप व माता रमाई जयंती उत्सव समितीच्या वतीने आम्हाला तुमच्यापर्यंत पोहोचवण्याची संधी मिळालेली आहे. आणि या कार्यक्रमासाठी ज्यांनी आमच्या कार्याची दखल घेतली ते आहे डॉक्टर सुधीर ब्राह्मणे. त्याचबरोबर माता रमाई जयंती उत्सव समितीचे अध्यक्ष विजूभाऊ त्रिभुवन यांनी सुद्धा आम्हाला आमच्या कार्याची दखल घेतलेली आहे. सो मी सगळ्यांना विनंती करते की सगळ्यांनी 8 तारखेला जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा, ही माझी तुम्हाला विनंती आहे. स्थळ आहे ग्रामपंचायत ओपन स्पेस, कुंकलोळ प्लॉट, इंद्रप्रस्थ समोर, जाधव डेपो, जिल्हा अहिल्यानगर, तालुका श्रीरामपूर, दत्तनगर येथे. सप्रेम जय भीम. मी Priyanka Ubale. मी येत आहे सातारा जिल्ह्यातील फलटण शहरात तुम्हाला भेटायला. धाडसी रमाईचा इतिहास सांगणारं भारतातील सगळ्यात पहिलं एक पात्री नाटक आता तुमच्या शहरात दिनांक 5 फेब्रुवारी रोजी सायंकाळी ठीक 6 वाजता.
या कार्यक्रमाचे आयोजन केले आहे माता रमाई जयंती उत्सव समिती व भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती उत्सव समिती 2025, मंगळवार पेठ, फलटण यांच्या वतीने हा कार्यक्रम आयोजित करण्यात आलेला आहे. स्थळ आहे पंचशील चौक, मंगळवार पेठ, फलटण. आपण भेटूया. धाडसी रमाईचा इतिहास सांगणारे हे नाटक आता तुमच्या शहरात दाखवण्यात येणार आहे. रडणाऱ्या नाही तर लढणाऱ्या रमाईचा इतिहास जाणून घेण्यासाठी परिसरातील सर्व बौद्ध उपासक उपासिका यांनी जास्तीत जास्त संख्येने उपस्थित राहा अशी मी तुमच्या सगळ्यांना विनंती करते. जय भीम, नमो बुद्धाय.